ज्याला संधी हेरून तिचा फायदा घेता येतो तोच राजकारणामध्ये टिकतो. बस याच लाईनवर कालपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पुण्यामध्ये दणादण इन्कमिंग सुरू आहे. जसं काही जिजाई बंगल्यावरती येणाऱ्या प्रत्येकाला दादा घड्याळाची पट्टी गळ्यात घालून पक्षात घेत आहेत. अगदी असंच नसलं तरी ज्यांना भाजपने लाथाडलं त्या सगळ्यांनी सेकंड प्रेफरन्स म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. मग काय, दादांकडे तरी सगळीकडे लढायला उमेदवार कुठे होते, त्यामुळे त्यांनीही अशांना नुसतं पक्षात घेतलं नाही तर एबी फॉर्मसुद्धा दिलेले आहेत. दादांची राष्ट्रवादी आणि साहेबांची राष्ट्रवादी यावेळेस पुण्यामध्ये एकत्र लढतीये. त्यांचा फॉर्म्युला काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. पुण्यामध्ये दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र लढतायत. दोन्हीही राष्ट्रवादी आपापल्या चिन्हावरती लढणार आहेत. मात्र ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे उमेदवार जास्त आहे ते चिन्ह तिथे असेल. उदाहरणार्थ एका प्रभागामध्ये राष्ट्रवादीचे चार उमेदवार लढवत आहेत, त्यातले तीन उमेदवार जर पवारांच्या राष्ट्रवादीचे असतील आणि एक अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा असेल तर त्या ठिकाणी जास्तीचा फॉर्म्युला लागून तुतारी हे चिन्ह लागेल. तर जिथे दोन्ही दोन्ही पक्षाचे दोन दोन उमेदवार असतील, जे दोन उमेदवार आहेत ते तुतारीवरती लढतील आणि दोन उमेदवार जे आहेत ते घड्याळाच्या चिन्हावरती लढतील. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एकूण एकशे पासष्ट पैकी एकशे दहा उमेदवार उभे करण्यात आलेत. शरद पवारांची राष्ट्रवादी पन्नास जागी निवडणूक लढवणार आहे, तर इतर घटक पक्षाला केवळ पाच जागा सोडण्यात आला आहे. चाळीस जागांवरती राष्ट्रवादी तुतारी चिन्हावरती लढणार आहे असं सुद्धा आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. खरं तर कालपासून भाजप, मनसे, काँग्रेस, शिवसेना, ठाकरे पक्ष, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून जवळपास अकरा जणांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. यातले अकराही जण माजी नगरसेवक आहेत आणि म्हणून या प्रवेशांचा अजित पवारांना मोठा फायदा होणार आहे. नेमका कोणी कोणी प्रवेश केलाय बघूया. धनंजय जाधव भाजपचे माजी नगरसेवक होते, त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. तात्काळ अजित पवारांना भेटले, पक्षामध्ये प्रवेश केला आणि तिकीट सुद्धा घेतलं. जयराज लांडगे हे सुद्धा मनसेचे नेते होते, त्यांनी सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. दत्ता बहिरट काँग्रेसमधले माजी नगरसेवक आहेत, अगदी काही हजारांच्या मताने शिवाजीनगर विधानसभेमध्ये पराभव झालेला होता. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मानले जातात, त्यांनी सुद्धा अजित पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. शंकर पवार भाजपमधले महत्त्वाचे नेते आहेत, पी एम पी एम एलचे संचालक राहिलेले आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. मुकारी अलगुडे हे खरं तर भाजपमध्ये होते, त्यापूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, माजी उपमहापौर सुद्धा पुण्याचे राहिलेले आहेत, ते सुद्धा अजित पवारांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. नीता आनंद मंजाळकर या शिवसेनेच्या माजी नगरसेविका होत्या, ठाकरेंच्या पक्षामध्ये होत्या, त्यांनी सुद्धा प्रवेश केला. आनंद मंजाळकर हे नीता मंजाळकरांचे पती आहेत, ते सुद्धा गेलेले आहेत. यासोबतच स्वप्नील दुधाणे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये होते, त्यांच्या आई लक्ष्मी दुधाणे ज्या आहेत त्या नगरसेविका राहिलेल्या आहेत वारजे कर्वेनगर भागामधनं, त्यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. मधुकर मुसळे हे भाजपचे माजी नगरसेविका आहेत अर्चना मुसळे, ज्यांना तिकीट नाकारण्यात आलेले आहे. त्यांचे पती आहेत ॲडव्होकेट मधुकर मुसळे, हे सुद्धा आता अजित पवारांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. प्रकाश ढोरे मनसेचे माजी नगरसेवक आहेत. यासोबत महत्त्वाचं नाव म्हणजे नगरसेवक भाजपचे असलेले अमोल बालवडकर, जे बालेवाडी बाणेर पाषाण भागामधून नगरसेवक होते, आणि चंद्रकांत पाटील जे भाजपचे मातब्बर नेते म्हणून ओळखले जातात, कोथरूडचे आमदार आहेत, मंत्री आहेत. त्यांच्या जागी खरं तर विधानसभा लढवण्याचा इरादा त्यांनी दाखवलेला होता आणि त्याचं फळ म्हणून, त्याची शिक्षा म्हणून अमोल बालवडकर यांना सुद्धा भाजपने तिकीट नाकारलं. त्यांनी तात्काळ शेवटच्या काही तासामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेतलं आणि त्यानंतर उमेदवारी सुद्धा घेतली. त्यामुळे अजित पवारांनी दाखवलेल्या संयमाचं फळ त्यांना मिळालंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण अगदी अलगदपणे त्यांच्या झोळीमध्ये अनेक चांगले अनुभवी उमेदवार येऊन पडलेत. अगदी त्यांना आयतेच माजी नगरसेवक, ज्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, ज्यांना महापालिकेच्या कामाचा अधिकार आहे आणि ज्यांची स्वतःची अशी वोट बँक आहे, असे उमेदवार मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांना फायदाच होणार आहे. मात्र हा फायदा प्रत्यक्ष लढतीमध्ये किती कामाला येणार आहे आणि त्यामुळे भाजपचे संख्याबळ कमी होणार का, अजित पवारांचं संख्याबळ वाढणार का, हे सगळंच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ऐनवेळी अजित पवारांनी काहीही न करता जे काही त्यांना यश मिळालेलं आहे, जो काही फायदा झाला आहे, तो प्रत्यक्ष निवडणुकीत उपयोगाचा राहील का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.